मुसळधार पावसाचा Ambernath ला फटका. कल्याण Ambernath राज्य महामार्ग पुन्हा पाण्यात. झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग कधी येणार? ही कोणती नदी नाही, हे कोणतं तळं देखील नाही, तर हा आहे कल्याण badlapur राज्य महामार्ग. पोलीस स्टेशन ते विमको नाका परिसरात दरवर्षी दिसणारं हे चित्र. मुसळधार पाऊस झाला की विद्यार्थी आणि वाहन चालकांना अशी पाण्यातून वाट काढावी लागते. बुधवारी संध्याकाळी झालेल्या पावसानंतर कल्याण badlapur राज्य महामार्गावर जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत पाणी तुंबलं होतं. मात्र प्रशासनाला याचं कोणतंही सोयर सुतक राहिलेलं नाही. याला सर्वस्वी नगरपालिका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि विकासकच जबाबदार असल्याचं बोललं जातंय. पूर्वी या भागात कंपन्या होत्या, मात्र नंतर एम I D सीनं प्लॉटिंग करून हा परिसर विकासकांना दिला. विकासकांनी स्वतःच्या फायद्यासाठी इथल्या नाल्याचा मार्ग वळवलाय, तर काहींनी नाल्यातच बांधकाम केलंय. यावर उपाय म्हणून पालिकेनं पाच कोटी रुपये खर्चून नाला बांधला खरा, मात्र त्याची रुंदी इतकी कमी आहे की थोडासा जरी पाऊस झाला तरी नाल्यातील पाणी लगतच्या कल्याण badlapur रस्त्यावर येतं आणि संपूर्ण रस्ता जलमय होऊन जातो. प्रशासनाच्या बेजबाबदार कारभाराचा फटका गेल्या दहा वर्षांपासून Ambernath बदलापूरकरांना सहन करावा लागतोय. हा रस्ता दरवर्षी पाण्याखाली जात असतानाही पालिका प्रशासनानं ही बाब गांभीर्यानं घेतलेली दिसून येत नाही. त्यामुळं जी Ambernath नगरपालिका विकासाचा Ambernath पॅटर्न या नावानं स्वतःचं ब्रँडिंग करते, त्या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि शहरातल्या लोकप्रतिनिधींनी या रस्त्याला भर पावसात भेट दिल्यास शहराचा विकास कोणत्या दिशेनं सुरू आहे याची त्यांनाही कल्पना येईल. Mayuresh Kadav, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.